राष्ट्रीय स्वयंसेवक ही एक जगभरातील अग्रगण्य स्वयंसेवी संघटना आहे. प्रखर राष्ट्रवाद आणि देशहितासाठी निस्वार्थीपणानं काम करणाऱ्या असंख्य स्वयंसेवकांनी आजवर आर एस एसला एका वेगळ्या प्रतिष्ठेवर नेलं आहे. संघाच्या शताब्दी वर्षाच्या निमित्तानं आज देशभर अनेक कार्यक्रम झाले. Kolhapur आतील आर एस एसच्या कार्यकर्त्यांनी फुलेवाडी भागात संचलन केलं. अत्यंत शिस्तबद्ध आणि सुनियोजित अशा या संचलनाबद्दल लोकांमध्येही प्रचंड उत्सुकता दिसून आली.
विजयादशमीच्या दिवशी आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं Kolhapur आतील फुलेवाडी परिसरात संचलन करण्यात आलं. आर एस एसचं हे शताब्दी वर्ष आहे. फुलेवाडीतील दत्त मंदिर इथून भगवा ध्वज आणि भारतमातेची प्रतिमा यांचं पूजन करून संचलनाला सुरुवात झाली. वाद्यांचा निनाद, त्यावर शिस्तबद्ध पावलं टाकत निघालेलं संचलन, कुठेही कसलीही गडबड किंवा गोंधळ नाही. सर्व स्वयंसेवकांचा शुभ्र धवल पोशाख अशा करड्या शिस्तीत हे संचलन पार पडलं. ठिकठिकाणी नागरिकांनी आर एस एसच्या संचलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत ध्वजावर पुष्पवृष्टी केली. या संचलनात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा संघचालक सूर्यकिरण वाघ, शहर संघचालक प्रमोद ढोले, मुकुंद भावे यांच्यासह अनेक स्वयंसेवक उपस्थित होते. यावर्षी संघ शताब्दी वर्षाच्या निमित्तानं संघाच्या सात नगरांतर्फे शहरात विजयादशमी उत्सव साजरा करण्यात आला. त्यातून सर्वसामान्य नागरिकांपर्यंत संघाचे मुद्दे आणि राष्ट्रहिताची भूमिका पोहोचवण्याचं काम झालं.